हाय, तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना स्वागत आहे न्यू व्लॉग मध्ये. तर आज आहे गणपतींचा पाचवा दिवस आणि आज ज्यांच्या ज्यांच्या पाच दिवस आहे त्यांच्या जागरण आहे. आज गौरी पण आहे, तर मी नाही म्हणून गौरी आहेत म्हणून कपडे बघा घातले होता मस्तपैकी कार्गो आणि केस बी सुकवले. आता मस्तपैकी पितो चहा, देऊ पण पितोय चहा. चहा चहा पित. हार्दिक काय करायचं मग आता?
का आता आरती करायची.
काय
आरती.
आरती? यांचा काय चालू आहे बघू शकतो. फायनली आरतीचा वेळ झालेला आहे, तर या पटापट आरतीला तुम्ही पण. चला मग घेऊया आरती आता. मान सावन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. परवर वंदना सरस्वंड सुंदर. तर काय आता आम्ही फायनली चाललोय गौरीला. चला मग जाऊया.
लेला होता ना.
बैठो रे बैठो भाई लोक. देऊ तू पण इथे.
हो, चला.
चला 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 गौरींशी चला चला पटापट जाऊ आता गौरीने.
गौरीच्या होता.
बैठो सरक रे देऊ.
ए देऊ पाय नको देऊ.
ये आता फायनली पोहोचलेलो आहे, आता जाऊया.
एक वासाच आहे.
चला बरोबर. गाईस तुम्ही बघू शकता इथे काय बाबा काय रस्ता आहे. आम्हाला इथे जायचंय. रस्ता काय बेकार, इथे जायचं
अरे आऊश सीझन आहे ते, त्यांना कवर येऊन त्यांना ते येलं तरी कवर
बाबा बाबा रस्ता खूप घाण आहे, खूप म्हणजे खूपच एकदम समजून चालायला लागतं.
ब्लॉग गेला डायरेक्ट.
या या सगळी या बाबा.
मला कधी फोटो काढतो?
हा
बारको घेतलेलं.
काय म्हणता?
मन कवरा फोटो काढतो.
रास करता.
पण तर काय आता चाललोय फायनली आम्ही वापस. रस्ता तसाच आहे बाबा बाबा, बघू शकतो. चलो रे चलो भाई, एकदम आता आलोच आम्ही. आता फायनली पोहोचलेलो आहे तुषार दादा त्यांच्या इथं गौरी ना. चला मग जाऊया. पॅन्ट जरा मागची माझी खालून थोडीशी, ती थोडीशी राहू दे. चला बघू शकता आता आत्या सब आलेले आहेत, आधी आता बी आलेले आहे, मामा आले,
ठीक मोठा असेल ना दरवाजाच्या आवरा आपले, म्हणजे लादीच्या आवरा,
त्या बी आले. ही बघा, ही बघा आत्या आले.
पण फाईन काम आहे ना यो, लाईफ टाईम टेन्शन नाही.
<laughs> आत्या मग राहायला का अशी?
नंतर पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले हवे आज तर जागरणा.
मग मी या नको आम्ही.
मग
Welcome to Nutramax. Bluetooth mode.
Bye.
Welcome to Nutramax. Bluetooth mode.
अरे झोपले, झोपू दे. झोपला नाही, झोपला नाही, जागा आहे.
Welcome to Nutramax. Bluetooth mode.
तर आता आता काहीच मस्तपैकी पित होतो चहा, आणि चहा पित होतो आणि इकडे बघा बाबा बाबा पाऊस आला एकदम जोरात, फुल धमाके पाऊस आले. हे कोण आहे काय माहिती, त्याला बोलतात पाऊस. तर आता मस्तपैकी चहा पितो.
दादा दादा आहे.
दोन्ही ना निघत पासून ना बिस्किट सगळं माझ्या चहा चहामध्ये बुडवून टाकलं खाली ना रे. हो सांगते बिजरा, हो ये रा तू, तू ये रा, तू ये रा. ए तू कोणस?
दादा
तू दादास ना, आम्ही कोण हो?
खादा.
हा तुम्ही काला ठेव मग. तू दादास का?
हा दादा.
बघा त्याला बोलवतोय का तू कचरा फेकून ये. खा खाले तुम्ही ना.
पांड्याला सांगते बाई बोलते कागद म्हणजे.
चालला बघा शिस्तीत. मी बोलतो दादा आहे बोलतो, हा एकदम मी दादा आहे. काय आता फायनली आरतीची वेळ झालेली आहे, वाजले
तर आता ना एक तीन
आठ, आठ वाजले. तर आरतीची वेळ झालेली आहे. चाल आणल्या, चाल काढा फटाफट, चला चाल काढा काढ रे.
करता थांब जरा, थांब
के?
थांब ना, थांब ना, करा ना मरतो.
अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गया, समझ गया, ठीक है।
हार्दिकने नवीन ब्लॉग चॅनल खोललेला आहे.
पुरते पण आता दुनियाला.
सांग रे नाव. बोला फटाफट. पप्पा मग कसं काय आज काय होता?
आज गौरी होत्या, गौरी दर्शनासाठी सगळीकडे जाऊन आलो.
हा हा
पाच दिवसाचे सगळे गणपती काढलेत, फक्त एक पूजा बाकी आहे, सत्यनारायणची महापूजा, तिचं दर्शन घेऊन येतो.
हा हा हा
मग पाच दिवसाचे गणपतीचं दर्शन सगळं झालं.
हा मग आता दहा दिवस
आता मग आता दहा दिवसाच्या गणपतीचं दर्शन चालू.
टाल टाल
चलो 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 चलो. अरे ताल द्या, सक्क करता तुम्ही. ए देऊ आमचा देऊ.
बारीक
राजश्री भोईर यांना लय टाइम,
माझी टाल होती रे.
यांच्या टायमामुळे बरीच खटी होते
चला मग या आरतीला या. हे काय
त्यांना.
बाबा बाबा इथे तयार झालोय तयार प्रसाद शेवचा. आणि इकडे चालू जेवणाचं आहे. काय आहे?
Soybean chilli.
Soybean chilli. वांगी सुंदर सेंदुराची कंठी जडगे माल मुक्ता फलाची श्रीमंगल मूर्ती दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. तर फायनली आता मस्तपैकी जेवतो. भूक लागली मला खूपच ती पण. आता जेवायला आहे सोयाबीन चिली. दाखवतो चला मी तुम्हाला. भूक लागली खूपच खूपच खूपच. मम्मी जेवायला तर आता बघू शकता जेवतोय मी. जेवायला आहे सोयाबीन चिल्ली नाही पनीरची ना? हो पनीरची आहे. पनीर टिक्का नाही, सोयाबीन चिल्ली आणि पनीर म्हणजे भुर्जी टाईप.
नाही, सोयाबीन
तर ना पापड ना चपाती.
पनीर भुर्जी, पनीर भुर्जी, पनीर भुर्जी.
अरे नाही रे तू चुपच. पनीर भुर्जी वेगळी असते, ही वेगळी आहे जरा. तर मस्तपैकी आता जेवतो ना मग तुम्हाला मिळतो एकदम कडक कडक एकदम खतरी खतरी अशी चपाती.
एक घास एक घास सोयाबीन चिली. हम्म काय दादा, फायनली सगळे पाहुणे गेलेले आहेत. आता फक्त आम्ही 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 आम्हीच राहिलोय. नाही, यावी बघा, यावी काय करतात करतात तुम्ही सिरीज बघ.
सिरीज बघतोय. सिरीज दिसतात का शॉर्ट्स?
तर आता फायनली सगळी पाहुणे गेलेली आहे, कोणीच नाही, आता आम्हीच आहे. म्हणजे आता थोड्या वेळात मम्मी सगळे आता जेवतात, मग त्यावेळी जेवल्यावर मग आपण जरा पत्ती गेलो मस्त सगळी जण. आता बघा सगळी पाहुणे गेली.
हो, सगळी गेली आता. आता आपण जेवून घेऊ.
हा,
आता आपली जेवायची वेळ झालेली आहे.
मी तर जेवलो, आता यावी जेवते. बाहेरचा मग सुंदर असेल फुल कालोख आहे. भजन वाजतंय कुठं तरी. आपला घर बघा, होम टूर होम टूर. असा एंट्री, असा घुसल्यावर ते एक सोफा जो तिथं असतो तो इथं केला गणपतीना, तो इथं आहे. म्हणजे आपला असा
तो जेवताना ना परत.
आता चालू आहे पत्ता, चालू आहे पत्ता. माझा कुठला
बोला.
समाज समाज
चला, तुम्हाला मान देतो मी, चला.
पॅक मी.
चला, मी बन टाकले मान.
फोकस. गाईज, एक पत्ता येत नाही चांगला. हा, एक पत्ता चांगला नाही.
अरे चल. तो बी कर, चल.
तर आता आता गाईज मस्तपैकी पत्ती खेळून उठलोय.
पॅ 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 पॅ.
बघा किती वाजले आता, दीड वाजायला आले. दीड वाजायला आलेच नाही, दीड वाजले ते वाटते. तर आता जाऊ जाऊ डायरेक्ट झोपायला. आणि खूप पत्ती गेलो, किती जिंकलो ना किती नाही माहिती नाही.
आणि खूप मजा आली. आणि मननी दोनशे रुपये जिंकलेले आहे.
हा का?
हा, आणि परीने तीनशे जिंकलेले आहे.
अरे शंभर हारले मी ना त्यांचे जिंकलेले.
हा, आता.
अर्धे किती जिंकला? तर गाईज मी हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटू असेच नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye.